राज्याचे सहकार मंत्री नामदार बाळासाहेब पाटील आणि छत्रपती संभाजी नगर शिक्षक मतदार संघाचे आमदार विक्रम काळे यांनी आज कृष्णा कॅम्पसला सदिच्छा भेट दिली यावेळी कृष्णा विश्वविद्यापीठाचे कुलपती डॉक्टर सुरेश भोसले यांनी त्यांचे स्वागत करत कृष्णा कॅम्पस मधील विविध उपक्रमांची माहिती दिली याप्रसंगी भाजपाचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले व सौ गौरवी भोसले उपस्थित होत्या नामदार पाटील आणि आमदार काळे आज कराडला आले असता त्यांनी ला कॅम्पसला सदिच्छा भेट दिली यावेळी कृष्णा बँकेच्या प्रधान कार्यालयात बँकेचे चेअरमन आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी त्यांचे स्वागत केले यावेळी आमदार डॉक्टर भोसले यांनी कृष्णा आर्थिक परिवाराच्या कामकाजाबद्दल माहिती दिली कृष्णा बँकेने ग्राहकांच्या हित जपत अनेक नाविन्यपूर्ण योजना राबवल्या आहेत बँकेच्या कर्ज योजनांमुळे अनेकांच्या व्यवसायाला चालना मिळाली आहे तसेच डिजिटल तंत्रज्ञानाचा अवलंब करत ग्राहकांना सेवा देण्यासाठी बँकेचे व्यवस्थापन प्रयत्नशील असल्याचे आमदार भोसले यांनी सांगितले याशिवाय कृष्णा विश्वविद्यापीठाच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या आरोग्य सेवा व शिक्षण विषयक उपक्रमांची माहिती देण्यात आली नामदार पाटील यांनी कृष्णा समूहाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या उपक्रमांचे कौतुक करत संस्थेच्या वाटचाली शुभेच्छा दिल्या